तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. तर आज आमच्या इथं चालू आहे पेरणी आणि पेरणी करणारे आहेत Arpita gude. तर कशी पेरणी करणार आहे सांगणार आहेत आपल्याला आता काहीच वेळात. तर तुम्ही व्हिडिओ बघण्यासाठी तयार राहा, एक साथ सावधान सगळेजण. चला अर्पिता आहे बोला, कशी पेरणी करायची सांगा जरा.
फोनचे पप्पा, पाऊस पडला का?
हां. बरं.
पाऊस पडल्यावर का नाही रान सरळ करायचं.
बरं, आधी काय आडवं असतं काय मग?
हा. असलं
बरं, आडवायचं सरळ उचलून ठेवायचं का मग रानाला?
असलं करते ते. हा, काय म्हणते?
सऱ्या सोडायच्या.
तसं नसतं येड्यानो.
मग
आधी काय तर केलेलं असते, असलं सरे सोडलेले असते ते आधी.
मोगडलेलं असतंय, फणलेलं असतंय.
उन्हाळ्यात. हा, मोडलेलं असते.
बर, हां.
मोडलेलं म्हणजे तसलं मोगडलेलं असते.
हां हां.
पुन्हा त्याला लोटरायचं.
रोटरायचं, हां.
लोटरल्यावर पुन्हा सऱ्या सोडायच्या.
हां.
सऱ्या सोडल्यावर पुन्हा त्यात अशी इटीवर इटीवर मका टाकायची.
बर बर, मका टाकल्या पुन्हा मका उगवून येते, बरोबर का?
पुन्हा कोळप्यानं कोळपायचं.
बर बर बर, चालतंय.
पुन्हा पाणी द्यायचं.
धन्यवाद ताई, तुम्ही आमच्याशी एवढा अनमोल असा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद ताई.
पाणी द्यायचं पुन्हा.
तुमचं करल तेवढं स्वागत थोडंच आहे.
मग तुम्ही तर काय करणार केले.